शिवा संघटनेअंतर्गत शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेड च्या वतीनं मागच्या 28 वर्षापासून नांदेड जिल्ह्यातील गुणवंतांचा सत्कार घेतला जातो. याही वर्षी जिल्ह्यातल्या 280 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येनं वीरशैव लिंगायत समाजामध्ये मग UPSC, MPSC, IIT पासून ते सिव्हिल सर्व्हिसेस आणि MBBS आणि इंजिनिअरिंग पासून तर सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यातले गुणवंत या ठिकाणी या सत्कारासाठी आलेले आहेत. मी माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं नांदेड जिल्ह्यातल्या तमाम गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचं मी जाहीर अभिनंदन करतो. त्यांच्या भावी आयुष्याला, त्यांच्या उत्कर्षाला माझ्या वतीनं आणि शिवा परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज 280 गुणवंतांचा सत्कार व्यासपीठावरून करण्यात आला आणि हे वेगवेगळ्या क्षेत्रातले गुणवंत होते. या गुणवंत विद्यार्थी सत्काराच्या कार्यक्रमासाठी माझ्यासहित नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक माननीय शहाजी उमाप साहेब असतील किंवा शिक्षण संचालक, माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे साहेब यांच्यासहित शिवा संघटनेचे राज्याचे आणि विभागाचे, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. जात पडताळणी समित्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुणवंत विद्यार्थ्यांचं कास्ट व्हॅलिडिटीसाठी आर्थिक शोषण चालू आहे, अशा तक्रारी माझ्याकडेही आलेल्या आहेत. मी माझ्या भाषणात उल्लेख केला, खऱ्या अर्थानं नांदेड जिल्हाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीरशैव लिंगायतांच्या 21 जाती या OBC आरक्षणामध्ये आहेत आणि त्यांच्या व्हॅलिडिटी करताना येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी मी OBC खात्याचे मंत्री यांच्याकडे बार्टीच्या डायरेक्टर सहित सर्व जिल्ह्याच्या कमिट्यांच्या अध्यक्षांना बोलावून एक बैठक घेण्याचा माझा प्रयत्न आहे आणि गाईडलाईन्स या दिल्या गेल्या पाहिजे. खास करून OBC आरक्षणाच्या व्हॅलिडिटीसाठीच मोठ्या प्रमाणावरती आर्थिक शोषण चाललेलं आहे. वाणी जातीचं व्हॅलिडिटी व्हायला खरं तर कुठलीच अडचण नाही, परंतु तरीही 6-6, 8-8 महिने व्हॅलिडिटी कमिट्यांचे जे कर्मचारी आहेत ते प्रकरण पेंडिंग ठेवतायत. प्रकरण त्यांना पेंडिंग ठेवलं तर त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. आणि नांदेड जिल्ह्याच्या शिवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि समाजालाही मी आवाहन केलंय की असं कोणी आर्थिक शोषण, दलाल या ठिकाणी जर शोषण करत असतील तर त्यांचा बंदोबस्त हा केला जाईल. कोणीही घाबरू नका, कोणीही आर्थिक व्यवहार व्हॅलिडिटीसाठी करू नका. आपल्या माध्यमातून माझं आवाहन आहे.